नमस्कार, मी जगदीश. जयम विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती आणि महाविकास आघाडीतील काही नेते पक्षांतर करतील असे दावे केले जात असतानाच मतदारसंघातील बदललेल्या परिस्थितीमुळे Harshvardhan Patil हे भाजपाचे इंदापुरातील दमदार आणि प्रमुख नेते पक्षांतर करून शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. याआधी समरजित घाटगे यांच्याबाबत चर्चा सुरू होती. त्यानंतर समरजित घाटगे हे शरद पवार गटात प्रवेश करणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तसं ट्विट समरजित घाटगे यांनी करून संकेत दिले. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे भाजपा नेते माजी मंत्री Harshvardhan Patil हे देखील शरद पवार गटांच्या संपर्कात जातील अशी जोरदार चर्चा सुरू आहे. आजच्या जयम विशेषमध्ये हाच आपला विषय आहे, पाहूया. तर Harshvardhan Patil हे पुन्हा एकदा पक्षांतर करणार का, दुसऱ्या पक्षात जाणार का, खास करून राशपमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा आहे. हे सगळं आपल्याला बघायचं. मात्र सध्या इंदापूर मतदारसंघात काय राजकीय स्थिती आहे ती सुरुवातीला समजून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी इथली संपूर्ण परिस्थिती समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती सुरुवातीला पाहूयात.
लोकसभेनंतर आता इंदापूरच्या विधानसभेची जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. एकीकडं भाजपकडून माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil हे इच्छुक आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे देखील इंदापूरच्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. यामुळे आता या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचा निर्णय हे दोन्ही नेते मानणार आहेत असं दोघांनी देखील काल सांगितलेलं आहे. तर दुसरीकडं शरद पवार यांच्या गटाकडून आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हे देखील इच्छुक आहेत. यामुळे शरद पवार गटाकडून इंदापूरच्या विधानसभेची उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे आता इंदापूरचं राजकारण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, इंदापूर.
तर ही परिस्थिती समजून घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अनेक समीकरणं ही इंदापुरात बदललेली आहेत. इथे स्थानिक आमदार सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळे ही जागा हर्षवर्धन पाटील यांना मिळण्याची शक्यता कमी आहे. हर्षवर्धन पाटील भाजपा सोडून त्यामुळेच राशपामध्ये जाऊ शकतात अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. मात्र हर्षवर्धन पाटील हे राशपामध्ये का जाऊ शकतात, त्यामागे आणखी काय कारण आहेत ती सुद्धा समजून घेऊयात. इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे हे सध्या तिथले आमदार आहेत. युतीधर्मानुसार जागा राष्ट्रवादीकडे जाणार आहे. राष्ट्रवादीमध्ये भरणे एकमेव धनगर आमदार आहेत, त्यामुळे इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नाही. हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फारसं सख्य नाही आहे. हर्षवर्धन पाटील इंदापुरातून विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटलांचे गावभेट दौरे सुद्धा सुरू झालेत. महायुतीकडून हर्षवर्धन पाटील यांना अद्याप शब्द तसा देण्यात आला नाहीये. हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. तर हर्षवर्धन पाटील हे राजकारणामध्ये इतके महत्त्वाचे का आहेत? हर्षवर्धन पाटील यांनी या अगोदर सुद्धा मंत्रिपद सुद्धा भूषवलेली आहेत. हर्षवर्धन पाटील यांची राजकीय कारकीर्द कशी राहिलेली आहे त्यावर एक नजर टाकूयात. हर्षवर्धन पाटील हे विद्यार्थी दशेपासूनच राजकारणात सक्रिय आहे. काँग्रेस सोडून काही वर्ष त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पक्षाच्या सरकारमध्ये ते मंत्रीपदी होते. हर्षवर्धन पाटील यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत बंडखोरी करून विजय मिळवला. भाजपा सेना युतीला टेकू देणाऱ्या अपक्षांमध्ये ते सहभागी झाले. निवडणुकीनंतर पुन्हा युतीचे सरकार बनणार नाही हे स्पष्ट होताच ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटात गेले. त्यानंतर ते कायम नेतृत्वाच्या जवळच्याच वर्तुळात राहिले. तर हर्षवर्धन पाटील राशपमध्ये जाणाऱ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र यावर हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलंय. लोकांच्या भावना समजून घेतोय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. काय स्पष्टीकरण दिले हर्षवर्धन पाटील यांनी पाहूयात. तर हर्षवर्धन पाटील यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. लोकांच्या भावना समजून घेतोय असं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, विधानसभा निवडणूक लढवावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे असं हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. तर सुप्रिया सुळेनं दोन हजार एकोणीसला मदत केली, मात्र तीन महिन्यात विधानसभेला आम्हाला डावललं असं सुद्धा हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. आता दोन हजार चोवीस ही जागा भाजपाकडे राहील असं वाटलं, त्यात अजित पवार आमच्यासोबत आलेत, त्यामुळे ही जागा भाजपाला मिळणार नाही.
जागा विद्यमान आमदाराला जाईल की आम्हाला सोडली जाईल याबाबत आम्हाला कुठलीही कल्पना नाही असं सुद्धा हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. गेल्या दहा वर्षांपासून आमच्या कार्यकर्त्यांवर संघर्षाचा काळ हा राहिलेला आहे. कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल झालेत. इंदापूर तालुक्याची ओळख ही भ्रष्ट तालुका अशी झाली आहे. विधानसभा निवडणुकीत बदल घडवून आणायचा आहे असं जनतेला वाटतंय असं सुद्धा हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. तर हर्षवर्धन पाटील यांना विधानसभा निवडणूक लढायची आहे, त्यामुळे ते राशपमध्ये जाऊ शकतात अशी जोरदार चर्चा आहे. आणखी महत्त्वाची बातमी एका छोट्याशा ब्रेकनंतर.